नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. महिलांसाठी सरकारच्या पन्नास योजना आहेत मित्रांनो. तर सरकारच्या विविध योजना कोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. या योजनेसाठी लागणारा अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे काय आहेत आणि पात्रता काय आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण मित्रांनो चालू करू. मी तुम्हाला पन्नास योजना कोणत्या आहेत याची मी थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर सर्व पाहू आपण काय दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी कल्याणकारी योजनेच्या पुस्तिका. या ज्या पुस्तिका या पुस्तिकामध्ये पन्नास योजना दिलेल्या आहेत याची मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. इथे बघा काय दिले, भारताला विश्वगुरु बनवण्यासाठी आणि देशात महाराष्ट्र सर्व क्षेत्रातील अग्रस्थान आणखी बळकट होण्याकरिता पुरुषांचे इतकेच महिलांचे योगदान महत्त्वाचे असणार आहे. राज्यातील प्रत्येक महिलेला सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकार व लोकसहभागातून राज्यव्यापी प्रयत्न करत एक कोटी महिलांना थेट शासकीय योजनेचा लाभ देणे, वीस लाख नवीन महिलांना शक्तिगटाशी जोडणे, दहा लाख महिलांना रोजगार व तांत्रिक शिक्षण देणे, पाच लाख महिलांना उद्योग उभारण्यासाठी भांडवल उपलब्ध करून देणे आणि दहा लाख महिलांना उद्योजकांना बाजारपेठ व ग्राहक उपलब्ध होण्यासाठी व्यवस्था उभी करायची आहे. तर याच्यात काय दिलेलं आहे, राज्य सरकारचा महानिर्धार असणार आहे मित्रांनो. तर सर्वात प्रथम पाहू आपण कोणते आहे, शक्ती गट नोंदणी म्हणजेच महिला बचत गट. या योजनेचा लाभ महिलांना एकत्र येऊन प्रशिक्षण घेणे, उद्योग उभारणे व त्यातून आर्थिक उन्नती साधणे याकरिता शक्ती गट म्हणजे बचत गट स्थापन केली जातात. शक्ती गटांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळू शकतो. यासाठी लागणारे कागदपत्र आहेत काय मित्रांनो, आधार कार्ड, एक फोटो आणि अध्यक्ष आणि सचिव यांची नावे. तर अर्ज कुठं करायचा आहे, नजीकची राष्ट्रीयकृत बँक अथवा जिल्हा धर्माधिकारी कार्यालय मित्रांनो. त्यानंतर आहे प्रधानमंत्री कौशल्य योजना. याच्यामध्ये जे दिलेलं आहे प्रधानमंत्री कौशल्य योजना, योजनेचा लाभ काय ते पहा. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवती व महिलांना विविध तीनशे बावन्न प्रकारचे तांत्रिक शिक्षण देण्यात येते. याच्यामध्ये प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना तीन वर्षाकरिता दोन लक्ष रुपयाचा मोफत अपघाती विमा दिला जातो. प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना जॅकेट, डायरी, पेन व ओळखपत्र मोफत दिले जाते. याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, आधार कार्ड, एक फोटो, शाळेचा दाखला आणि मोबाईल नंबर. अर्ज कुठे करायचा आहे, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी किंवा W W P K Y officially orange dot या संकेतस्थळावर मित्रांनो. त्यानंतर आहे चर्मकार समाजातील महिलांना प्रशिक्षण योजना. याच्यामध्ये योजनेचा लाभ काय आहे, शिवणकला, beauty parlour, electric wireman, turner, fitter, मशीनवर स्वेटर शिवणे, खेळणी बनवणे अशा भरपूर योजना आहेत. याचा मित्रांनो तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आवश्यक कागदपत्र काय याच्यामध्ये, आधार कार्ड आहे, शाळेचा दाखला आहे आणि मोबाईल नंबर. अर्ज कुठं करायचा आहे, जिल्हा कार्यालय, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ किंवा या संकेतस्थळावर करायचा मित्रांनो. संकेतस्थळ दिलेला आहे, या संकेतस्थळावर करू शकता. त्यानंतर आहे व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मुलींना विद्या वेतन योजना.
या योजनेचा लाभ काय? शासनमान्य संस्थेत नैसर्गिक पॅकिंग, टेलिफोन ऑपरेटर, टंकलेखन, संगणक, I T I इत्यादी प्रशिक्षण घेणाऱ्या या यांच्यासाठी आहे मित्रांनो. आणि याच्यात आवश्यक कागदपत्र काय? उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो, शिधापत्रिकेचा छायाप्रत, प्रशिक्षण संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. अर्ज कुठे करायचा? जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे. त्यानंतर आहे मित्रांनो वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना. या योजनेचा लाभ काय? या योजनेअंतर्गत अर्जदारास दहा लाखापर्यंत गुंतवणुकीचे प्रकल्प मर्यादा असलेल्या व्यवसायाकरिता अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. यामध्ये राष्ट्रीयकृत बँकेचा सहभाग साठ टक्के असून अर्जदारास पाच टक्के रक्कम स्वतःचा सहभाग म्हणून भरावे लागते मित्रांनो. यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत? ऑनलाईन अर्ज करताना उमेदवारास महत्त्वाचे चार दस्तावेज अपलोड करणे अनिवार्य आहेत. एक म्हणजे आधार कार्ड, दुसरा रहिवासी पुरावा, तिसरा याच्यामध्ये उत्पन्नाचा पुरावा म्हणजेच तहसीलदारांनी दिलेले आधी कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला किंवा I T R ची प्रत अर्जदारासाठी आणि त्याच्या तिच्या पत्नीसाठी असल्यास पती पत्नीच्या I T आरची प्रत जोडणे आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर जातीचा पुरावा म्हणजे जातीचा दाखला, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट मित्रांनो काढून घेऊ शकता. त्यानंतर आहे याचा अर्ज कुठे करता? जिल्हा कार्यालय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळामध्ये तुम्ही हा हे करायचा आणि इथे वेबसाईट दिली आहे, या वेबसाईटवरती सुद्धा करू शकता. त्यानंतर आहे रुपये पंचवीस हजार थेट कर्ज योजना. या योजनेचा लाभ काय? या योजनेअंतर्गत छोट्या व्यवसायाकरिता पंचवीस हजार महामंडळाकडून कर्ज दिले जाते. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय आहेत पहा. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, अर्जदार हा अठरा ते पंचेचाळीस वयाचा असावा, सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले विमुक्त जाती किंवा भटक्या जमातीचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक रुपये एक लाख रुपये असल्याचा उत्पन्न दाखला, तांत्रिक शिक्षण प्रशिक्षण घेतल्यास प्राधान्य देण्यात येईल, तसेच प्रमाणपत्र जोडावे. ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे त्या जागेचा मालकीचा करारपत्र अथवा पुरावा. त्यानंतर रेशन कार्ड, टेम्पो, रिक्षा, टॅक्सीकरिता परिवहन विभागाकडील परवाना व वाहनचालक परवाना आवश्यक आहे मित्रांनो. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हास्तरीय वसंतराव नाईक भटक्या विभक्ती जमाती सॉरी विमुक्त जाती जमाती आर्थिक विकास महामंडळ किंवा ही वेबसाईट दिलेली आहे, याचाही स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. त्यानंतर आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेचा लाभ सर्वसाधारण प्रवर्गातील सेवा उद्योगांसाठी पंधरा टक्के अनुदान व उत्पादन उद्योगासाठी पंचवीस टक्के अनुदान दिलेले आहे. यामध्ये कोण येतात तर अनुसूचित जाती जमाती, महिला, दिव्यांग, माजी सैनिक करिता सेवा उद्योगासाठी पंचवीस टक्के व उत्पन्न उद्योगासाठी पस्तीस पस्तीस टक्के अनुदान दिलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये कागदपत्र आहेत मित्रांनो, आधार कार्ड आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, वयाचा दाखला आहे, स्वतःचे महाराष्ट्र आदिवासी प्रमाणपत्र आहे, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि याचा याचा जो अर्ज आहे तुम्हाला कुठे करायचा आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम किंवा वेबसाईट दिलेलं आहे, जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्राम उद्योग याच्या पोर्टलवरती सुद्धा करू शकता. त्यानंतर प्रधानमंत्री स्वनिधी योजना, याचा मी व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, ते तिथे जाऊन पाहू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवरती. यासाठी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, ठेलेवाले, व्यावसायिक यांना केवळ चार पॉईंट आठ टक्के व्याजदराने दहा हजार रुपये कर्ज. आवश्यक कागदपत्रे काय ते पाहून घ्या. अर्ज कुठे करायचा? महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद कार्यालय. त्यानंतर प्रधानमंत्री मुद्रा योजना, योजनेचा लाभ महानगरपालिका, नगरपालिका व नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील विक्रेते.
आवश्यक कागदपत्रे काय आहेत पहा. अर्जदाराचे photo, PAN card, Aadhaar card. अर्ज कुठे करायचा? आपले बँक खाते असणार आहे किंवा नजीकच्या बँक खात्यामध्ये करायचा मित्रांनो. त्यानंतर खाली आहे मित्रांनो, जे तुम्हाला योजना पाहिजे त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढून त्याची माहिती पूर्ण तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. यानंतर मित्रांनो महिला विकास योजना, योजनेचा लाभ बघा काय. या योजनेअंतर्गत चर्मकार समाजातील ज्या महिलांची नावे किंवा पती पत्नी या दोघांच्या नावावर अथवा पतीच्या नावावर सातबारा उतार आहे त्या महिला लाभार्थीचा पती प्रतिज्ञापत्रीद्वारे आपल्या पत्नी शेतीपूरक व्यवसायासाठी या शेत जमिनीच्या नावे कर्ज मंजूर करण्यास तयार असेल अशा महिलांना लाभार्थीस पन्नास हजार पर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. यामध्ये दहा हजार अनुदान व उर्वरित रक्कम चाळीस हजार कर्ज स्वरूपात वार्षिक पाच टक्के व्याजदराने मंजूर करण्यात येते. यासाठी लागणारे कागदपत्र पहा काय आहेत. विवाहित नोंदील उत्पन्नाचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, बाकी तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अर्ज कुठे करायचा? आवश्यक पत्रासह महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचा जिल्हा व्यवस्था व्यवस्थापक यांच्या कार्यालयाकडे संपर्क करायचा मित्रांनो. त्यानंतर आहे बचत गटासाठी व्याज सवलत योजना. याच्या याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढा. अर्ज कुठे करायचा मित्रांनो? महिला आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा शाखेकडे करायचा आणि वेबसाईट पण दिलेली आहे, इथे वेबसाईटवरती पाहू शकता. त्यानंतर बचत गटासाठी खेळते भांडवल कर्ज योजनेचा लाभ काय? महिला बचत गटांना बचतीच्या किमान एक पट व कमाल चार पट रकमे एवढे कर्ज मिळू शकते. आवश्यक कागदपत्र पहा काय आहेत. वेबसाईट कुठे आहे, सॉरी अर्ज कुठे करायचा आहे? नजीकच्या राष्ट्रीय बँकेमध्ये. त्यानंतर बचत गटांना मुदत कर्ज विविध बँकामार्फत जास्तीत जास्त पाच पाच लाख रुपयापर्यंत मुदत कर्ज मंजूर केले जाते मित्रांनो. दारिद्र्य रेषेखाली बचत गटांना अनुदान दिले जाते. आवश्यक कागदपत्र पहा काय आहेत. अर्ज कुठे करायचा आहे? नजीकच्या राष्ट्र राष्ट्रीयकृत बँकेमध्ये. त्यानंतर आहे महाराष्ट्र ग्रामीण जीवन जीवनोत्सव अभियान. या योजनेचा लाभ काय? कुटुंबाचे दारिद्र्य दूर दूर करून सन्मानाचे जीवन जगण्याचा उद्देशाने उद्देशाने एकाच गावामध्ये किंवा परिसरात राहणाऱ्या महिलांकडून स्वयं सहायता गटाची म्हणजे बचत गट स्थापना करणे आणि लघु उद्योग उभारण्यासाठी प्रशिक्षण अल्प दरात वीस लाखापर्यंत कर्ज दिलं जातं मित्रांनो. आवश्यक कागदपत्र काय आहे याच्यामध्ये? अर्ज कुठे करायचा? उमेद संस्था, महिला बाल विकास विभाग किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीमध्ये. त्यानंतर आहे बेरोजगार युवती व महिलांची नोंदणी करणे व त्यांना नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन सहाय्य करणे. योजनेचा लाभ आहे बेरो बेरोजगार उमेदवारांना राज्यात उपलब्ध रोजगाराची माहिती देणे, नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन व विविध कंपन्यांशी जोडणे. आवश्यक कागदपत्रे काय ते पहा. अर्ज कुठे करायचा आहे? महास्वयं प्रणालीवर रोजगार मिळवायच्या ठिकाणी. त्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. हे योजनेचा लाभ काय बघा. लाभार्थी याच्यामध्ये अठरा ते चाळीस वयोगटातील लाभार्थी ज्याचे मासिक उत्पन्न पंधरा हजार दरमहा किंवा त्यापेक्षा कमी आहे ते असंघटित कामगार, मुख्यतः गृहोपयोगी कामगार, पथ विक्रेते, मध्यम भोजन कामगार, वीटभट्टी कामगार असे आहेत. त्यांचं बघा तुम्ही बघून घ्या स्क्रीनशॉट मित्रांनो. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय आहेत तर फोटो, आधार कार्ड, वयाचा दाखला, मोबाईल नंबर, बचत खाते पासबुक असं आहे. याचा अर्ज कुठे करायचा आहे? नजीकच्या सी एस सी केंद्रावर करायचा आहे.
त्यानंतर आहे मित्रांनो कर्मवीर दादासाहेब गायकवाड सब सबलीकरण व स्वाभिमान योजना. या योजनेचा लाभ काय आहे? लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील दारिद्र्य रेषेखाली भूमिहीन शेतमजूर असावा. वयोमर्यादा अठरा ते साठ वर्ष. भूमिहीन शेतमजूर, परित्यक्त्या स्त्रिया, विधवा स्त्रिया व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कार्य कार्यांतर्गत अनुसूचित जातीचे अत्याचारग्रस्त यांना प्राधान्याचे दोन एकर ओली ओलिताखालील किंवा चार एकर कोरडवाहू जमीन पन्नास टक्के अनु अनुदान व पन्नास टक्के बिनव्याजी कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येतात. याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे काय ते पाहून घ्या. अर्ज कुठे करायचा मित्रांनो? जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय किंवा ही वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवरती. त्यानंतर विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या प्रवर्गासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. या योजनेचा लाभ काय आहे तो पाहून घ्या मित्रांनो. आवश्यक कागदपत्रे पण काय आहे ते पाहून घ्या आणि जी जी अर्ज करायची प्रक्रिया आहे नजीकच्या सी एस सी केंद्रावरती करू शकता किंवा या वेबसाईटवरती करू शकता. त्यानंतर गटई कामगारांना लोखंडी पत्र्याचे स्टॉल देण्याची योजना. योजनेचा लाभ काय आहे? शंभर टक्के अनुदान आहे मित्रांनो. तत्वावर लोखंडी पत्र्याचे स्टॉल व शं रुपये पाच पाचशे रुपये इतके रोख अनुदान. आवश्यक कागदपत्रे काय ते पहा. अर्ज कुठे करायचा? जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय किंवा ही वेबसाईट दिलेली आहेच, त्या वेबसाईटवरती तुम्ही करू शकता. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, याचाही मित्रांनो व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या चाळीस ते पासष्ट वर्षाखाली वयोगटातील विधवा महिलांना प्रतिमाह प्रति लाभार्थी पंधराशे रुपये निवृत्ती वेतन दिले जाते. याचे कागद कागदपत्र काय ते पाहून घ्या मित्रांनो. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार, संजय गांधी योजना किंवा तलाठी कार्यालय. त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, याचा योजनेचा लाभ पहा काय आहे. त्यानंतर याच्यासाठी लागणारे कागदपत्रे आणि अर्ज कुठे करायचा आहे तोही पाहून घ्या. जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार, तलाठी कार्यालय व इथे अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, याचाही व्हिडिओ व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता. यासाठी लागणारा योजनेचा लाभ काय ते पाहून घ्या. आवश्यक कागदपत्रे काय लागतात यासाठी आणि अर्ज कुठे करायचा. अर्जदार राहत असलेल्या भागातील संबंधित किंवा तलाठी किंवा तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन करू शकता. त्यानंतर आहे शेळी गट दुधाळ जनावर वाटप योजना. याचाही व्हिडिओ मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तेही पूर्ण पाहू शकता. योजनेचा लाभ काय तो पहा. आवश्यक कागदपत्रे, सॉरी, हे महिलांसाठी आहे, महिलांसाठी तो पाहू शकता तुम्ही इथे. दारिद्र्य रेषेखाली विधवा अथवा अक्कल महिला यांना शेळी बोकड दहा किंवा अकरा, दोन म्हैस किंवा दोन गाई देऊन त्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी योजना राबवलेली आहे. अर्ज कुठे करायचा? पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग किंवा जिल्हा पशुसंवर्धन विभागामध्ये. त्यानंतर आहे राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. योजनेचा लाभ पहा काय आहे. आवश्यक कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा? तहसीलदार कार्यालयामध्ये. त्यानंतर शबरी आवास योजना, योजनेचा लाभ काय पहा. आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते पहा आणि अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार, तलाठी कार्यालय येथे अर्ज करू शकता मित्रांनो.
त्यानंतर आहे कन्यादान योजना. योजनेचा लाभ पहा. वर किंवा वधू दोन्हीपैकी एक अनुसूचित जमातीचा असल्याचं पाहिजे. आवश्यक कागदपत्रे काय आहेत तेही पाहून घ्या. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार किंवा तलाठी कार्यालय येथे अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर शासकीय महिला राजगृह योजनेचा लाभ पहा काय आहे. याच्यामध्ये योजनेचा लाभ आणि लागणारे आवश्यक कागदपत्रे पण पाहून घ्या. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी. त्यानंतर मित्रांनो सखी निवास योजना. योजनेचा लाभ घ्या. आवश्यक कागदपत्रे पहा. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज आपल्याला करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर शुभमंगल सामूहिक विवाह योजना. योजनेचा लाभ पहा. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतमजूरच्या मुलींच्या विवाहासाठी प्रति जोडपे दहा हजार रुपये एवढे अनुदान वधूच्या वडिलांच्या नावे, वडील हयात नसतील तर तिच्या आईच्या नावे, दोघे हयात नसतील तर वधूच्या नावे धनादेशने शासनामार्फत देण्यात येते. आणि सामूहिक विवाह राबविणाऱ्या स्वयंसेवी संस्थेत प्रति जोडपे दोन हजार रुपये एवढे प्रोत्साहन दिले जाते मित्रांनो. तर याच्यासाठी आवश्यक कागदपत्र पहा काय आहे. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी. त्यानंतर अनाथालय महिला स्वीकार केंद्र व सुरक्षा गृहातील निराश्रित मुलींच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य करायचं आहे. त्या योजनेचा लाभ काय? शासकीय महिला वसतिगृह, संरक्षणगृह, आधारगृह, अल्पमोदी निवासगृह, शासन अनुदानित बालगृह या संस्थांमधील अनाथ मुलींच्या विवाहासाठी व महिलांच्या गरजेनुसार संसारोपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी एकूण पंचा सॉरी पंचवीस हजार इतक्या रकमेचा धनादेश दिला जातो. आवश्यक कागदपत्रे पहा. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे. त्यानंतर खाली यायचं आहे महिलांसाठी अंत्योदय अन्न योजना आहे. या योजनेचा लाभ काय? विधवा, गर्भवती स्त्रिया, परित्यक्त्या, शरीर विक्री करणाऱ्या महिला करणाऱ्या महिला, भूमिहीन शेतमजूर, अल्प उधार शेतकरी, ग्रामीण कारागिरी, साठ वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध यांच्यासाठी मित्रांनो. आवश्यक कागदपत्रे पहा. अर्ज कुठे करायचा आहे? रेशन दुकान, तहसील कार्यालय किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी. त्यानंतर अटल अटल अब्दुल कलाम अमृत योजना. या योजनेचा लाभ पाहून घ्या. अनुसूचित जमाती क्षेत्र असलेल्या सोळा जिल्ह्यातील गरोदर स्त्रियांसाठी आहे. आवश्यक कागदपत्रे पहा काय आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे? अंगणवाडी सेविकेकडे हा अर्ज करायचा आहे. त्यानंतर जननी सुरक्षा योजना. योजनेचा लाभ पाहून घ्या मित्रांनो. आवश्यक कागदपत्रे पहा काय आहेत. अर्ज कुठे करायचा? नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, आशा सेविका यांच्याकडे हा अर्ज करायचा आहे. त्यानंतर आहे प्रधानमंत्री मातृ वंद वंदना सॉरी प्रधानमंत्री मातृवंदना योजना. त्यामध्ये योजनेचा लाभ पाहून घ्या काय आहे. आवश्यक कागदपत्रे पहा आणि अर्ज कुठे करायचा? मा महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती करा किंवा अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा सुद्धा करू करू शकता मित्रांनो. त्यानंतर बेबी केअर किट योजना. या योजनेचा लाभ पहा. आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते पाहू शकता. अर्ज कुठे करायचा आहे ते दिलेलं आहे, वेबसाईट दिलेलं आहे. अंगणवाडी सेविका किंवा नजीकच्या शासकीय रुग्णालयात करू शकता मित्रांनो.
त्यानंतर आहे किशोरी सबला योजना. योजनेचा लाभ पहा, याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रेही पहा. अर्ज कुठे करायचा आहे? अंगणवाडी सेविका आणि नजीकच्या शासकीय कार्यालयामध्ये, सॉरी शासकीय रुग्णालयामध्ये. मित्रांनो, तुम्हाला जी योजना पाहिजे असेल त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि ती माहिती सर्व तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देत आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास अंतर्गत असलेला उमेद अभियान, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन जो अभियान याच्या माध्यमातून ग्रामीण महिलांच्या उन्नतीकरिता खालील प्रकारे आर्थिक लाभ प्रदान करण्यात येतात. वंचित निवारण निधी, अंतिम अतिगरीब कुटुंबाचे गाव पातळीतील महिला स्वयं सहायता समूहाच्या ग्रामसंघास पंच्याहत्तर हजार जोखीम प्रवणता निधी दिला जातो. व्यवस्थापन निधी दहा ते पंधरा स्वयं समूह मिळून तयार करण्यात आलेला ग्राम संघास पंच्याहत्तर हजार, तसेच पाच ते वीस ग्राम संघ मिळून तयार करण्यात आलेला ग्रा प्रभाग संघास तीन पॉईंट पन्नास लक्ष पारंपरिक निधी दिला जातो. यामध्ये प्रभाग संघ ग्राम संघासाठी कार्यालयासाठी वस्तू फर्निचर घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर खाली पाहायचं आपल्याला आता नव तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प. तर याच्यामध्ये योजनेची माहिती दिलेली आहे, आवश्यक कागदपत्रेही दिलेले आहेत. अर्ज कुठे करायचा आहे तुम्ही पाहू शकता, जिल्हा समन्वय अधिकारी किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे. त्यानंतर आहे केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान. याच्यामध्ये योजनेची माहिती दिलेली आहे मित्रांनो. याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आवश्यक कागदपत्रे काय आहेत आणि अर्ज कुठे करायचा हे पाहू शकता. त्यानंतर अल्पसंख्याक महिला सक्षमीकरण कार्यालय याच्यामध्ये योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे दिले आहेत, अर्ज कुठे दिला आहे, जिल्हा समन्वय अधिकारी किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा मुंबई, ठाणे, नाशिक, औरंगाबाद, परभणी, नांदेड, वाशिम, नागपूर, पुणे, सांगली, बीड, जालना, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, गोंदिया, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणीच तुम्ही अर्ज करू शकता. हे जे जिल्हे दिलेले आहेत त्या ठिकाणचंच आहे सर्व. त्यानंतर आहे ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या महिलांना लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच सदस्य यासाठी कारभार परिचय प्रशिक्षण योजनेची माहिती दिलेली आहे. आवश्यक पत्र काय लागू नाही त्याच्यामध्ये. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे. त्यानंतर तेजश्री फायनान्शियल सर्व्हिसेस योजनेची माहिती आहे, आवश्यक कागदपत्रे आहेत, पहा काय आहे ती. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे. त्यानंतर आशियाई विकास बँक ही जी माहिती दिलेली आहे पहा, योजनेची माहिती दिलेली आहे, आवश्यक कागदपत्रे आहेत, याच्या <clears throat> अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास मंडळ यांच्याकडे. त्यानंतर माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प हा आलेला आहे नवीन योजना मित्रांनो. तर या योजनेमध्ये माहिती पण दिलेली आहे, आवश्यक कागदपत्रे पहा. अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण उपजीविका अभियान योजनेची माहिती आहे, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जसे आहेत पाहू शकता. अर्ज कुठे करायचा? जिल्हा समन्वय अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ.
त्यानंतर मित्रांनो घरगुती काम कामगारांसाठी कल्याण योजना, जे घरगुती काम करतात त्यांच्यासाठी पण योजना आलेली आहेत. तर योजनेचा लाभ पहा, आवश्यक कागदपत्रे पहा आणि अर्ज कुठे करा, जिल्हा घरेलू कामगार कल्याण मंडळ कार्यालय किंवा ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती करायचं आहे. त्यानंतर ऊसतोड कामगारांसाठी सुद्धा योजना आहे मित्रांनो. त्या योजनेचा लाभ पहा. लोकनेते गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या आरोग्य, शिक्षण, तात्पुरती घर, विमा सुविधा अशा प्रास्ताविक योजनेचा लाभ घेण्यासाठी ओळखपत्र आवश्यक आहे मित्रांनो. आवश्यक कागदपत्र पहा. अर्ज कुठे करायचा आहे, ग्रामसेवक, पंचायत समिती, जिल्हा परिषद. त्यानंतर बांधकाम कामगार योजना आहे. या योजनेचा लाभ पहा काय दिलेला आहे, आवश्यक कागदपत्रे पहा काय आहे. त्यानंतर खाली दिलेले आहे ते पहा. याचा जो अर्ज आहे महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जिल्हा कार्यालय किंवा ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन करू शकता. त्यानंतर आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजना, जवार, विहिरी, रुईया, फळबाग लागवड, तुती लागवड, शेततळी, वृक्ष लागवड यांच्यासाठी योजना दिलेल्या आहेत. आवश्यक कागदपत्र आहे, जॉब कार्ड दिलं आहे, आधार कार्ड, बँक खाते. जॉब कार्ड कसं काढायचं याचा व्हिडिओ मित्रांनो या व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवरती दिलेला आहे. अर्ज कुठे करायचा आहे, ग्रामसेवक किंवा पंचायत समितीकडे. त्यानंतर मच्छीमार भगिनीसाठी योजना आहेत, किसान क्रेडिट कार्ड योजना. तर योजनेचा लाभ पहा, आवश्यक कागदपत्रे पहा आणि अर्ज कुठे करा, संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय येथे अर्ज करायचा आहे. त्यानंतर आवृत पाण्यात मत्स्य सं-, संवर्धन योजना काय आहेत, तर योजनेचा लाभ दिलेला आहे, का आवश्यक कागदपत्रे आहेत. अर्ज कुठे करायचा आहे, संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय. त्यानंतर मासेमार संकट निवारण निधी योजना, योजनेचा लाभ आहे ते आवश्यक कागदपत्रे आहेत. अर्ज कुठे करायचा, संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय येथेच करायचं आहे. मासेमार साधनाच्या खरेदी अर्थसहाय्य योजना योजनेचा लाभ, आवश्यक कागदपत्रे आणि तसंच अर्जही विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र व नोंदणी प्रमाणपत्र. अर्ज कुठे करायचा आहे बघा, आधार कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल तर अर्ज कुठे करावा, आवश्यक कागदपत्र काय, सी एस सी केंद्र, महाई सेवा केंद्र किंवा आधार केंद्र. आवश्यक फोटो काय लाग आवश्यक कागदपत्र काय लागतात मित्रांनो, फोटो, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, स्वतःचे महाराष्ट्र आदिवासी प्रमाणपत्र. ज्येष्ठ नागरिक नागरिक सॉरी ज्येष्ठ नागरिक कार्डासाठी अर्ज कुठे करायचा, सी एस सी केंद्र, माही सेवा केंद्र किंवा आधार आधार सेंटर. आवश्यक कागदपत्र काय, जन्म प्रमाणपत्र, Aadhaar card, ration card, photo, स्वतःच्या महाराष्ट्र असलेला महाराष्ट्रामध्ये असलेला आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला. त्यानंतर आर्थिक दुर्बल प्रमाणपत्र, अर्ज कुठे करायचा तेही दिलेलं आहे. उत्पन्नाचा अर्ज कुठे करायचा आहे, सी एस सी केंद्र, माही सेवा केंद्र किंवा आपले सरकार पोर्टल. त्यासाठी लागणारे photo, ration card, PAN card, Aadhaar card, शाळा सोडल्याचा दाखला, आयकर विवरणपत्र किंवा पगार मिळाल्यास फॉर्म क्रमांक सोळा हे मित्रांनो सर्व द्यायचे आहेत. विवाह नोंदणीसाठी बघा काय सी एस सी कुठे करायचा अर्ज, सी एस सी केंद्र, माही सेवा केंद्र, आपले सरकार पोर्टल किंवा ग्रामसेवक किंवा मनपा कार्यालय. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र पाहून घ्या. शि-, शिकाऊ चालक परवाना त्यासाठी पण पहा काय लागतंय. त्यानंतर शिधापत्रिकेसाठी काय लागतं, सी एस सी केंद्र अर्ज कुठे करायचा आपल्याला? सी एस सी केंद्र, माही सेवा केंद्र, आपले सरकार पोर्ट पोर्टल किंवा तालुका पुरवठा विभाग. यासाठी लागणारे कागदपत्र काय? दोन photo, PAN card, bank passbook, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे आधार कार्ड, तहसीलदार निर्मित उत्पन्नाचे प्रमाणपत्र, ग्रामसेवक निर्मित रहिवासी प्रमाणपत्र, स्वस्त धान्य दुकानदाराचे प्रमाणपत्र, गॅस असल्यास ग्राहक क्रमांक, नसल्यास शपथपत्र. डोमासाईल पहा काय कर कुठे करायचे. त्यानंतर आहे खाली नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, वय, डोमासाईल प्रमाणपत्र. अशा प्रकारे मित्रांनो, सर्व माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.